पालघर तालुक्यातील सूर्या नदी काठच्या जवळ पाण्याचा स्रोत असूनही पंधरा वर्ष झाले अजूनही मासवण, कटाळे, लोवरे, निहे, गोवाडे आणि इतर छोटी मोठी गावे पिण्याच्या पाण्यापासून वंचित असून शासनाकडून राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना सन दोन हजार अठरा ते एकोणवीस पासून मौजे मासवण आणि पाच गावे यांना नळ पाणी पुरवठा करणे सुरू असतानाच हे काम सरकारी यंत्रणा आणि ठेकेदार यांच्या कुचकामी नियोजनामुळे अपूर्ण अवस्थेत राहिलेले. पुन्हा पंतप्रधानाच्या महत्वाकांक्षी जल जीवन मिशन योजना अंतर्गत हर घर जलचा नारा देत करोडो रुपये खर्च करून दोन हजार एकवीस ते बावीस या कालावधीमध्ये सुरू करण्यात आले. परंतु पुन्हा त्याच कंत्राटदाराचा हलगर्जीपणा समोर आलेला दिसत असून ही योजना शासनाने ठरवलेल्या कालावधीमध्ये पूर्ण न झाल्यामुळे तसेच कंत्राटदाराला एका वर्षासाठी वाढीव कालावधी सुद्धा दिलेला असताना कागदोपत्री सत्तर ते ऐंशी टक्के काम दिसत असून वस्तुस्थितीत कामे तीस टक्के सुद्धा झालेले नाही. या कंत्राटदाराच्या चालढकल वृत्तीमुळे, काम करण्याच्या पद्धतीमुळे जनतेमध्ये भयानक आक्रोश निर्माण होऊन यासाठी वारंवार तक्रारी, निवेदन संबंधित प्रशासनाकडे करून सुद्धा प्रशासनाने दाखवलेला हलगर्जीपणा जनतेच्याच माथी पडलेला असून जनता पाण्यापासून वंचित राहिलेली आहे, असा आरोप रहिवाशींनी केलेला आहे. पिण्याचे पाणी मिळण्याच्या उद्देशाने शुक्रवारी तारीख चोवीस रोजी पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता राजेश पाध्ये यांच्याकडे कंत्राटदाराच्या त्रुटींची, बेजबाबदारपणाची, काम चुकारपणाची तक्रार घेऊन सचिन जगदीश पिंगळे, माजी पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भूमी सेना संघर्ष समिती, महिला मंडळ या सर्व लोकांसह जिल्हा परिषद कार्यालयाला धडक दिली. पिण्याच्या पाण्याच्या हक्कासाठी आमरण उपोषणाचे लेखी निवेदन सादर केले. यावेळी आपल्या तक्रारी लेखी स्वरूपात मांडून तारीख तीन रोजी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला न्याय देतील असे जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता यांनी सांगितले. आमरण उपोषणाच्या दिलेल्या कालावधीच्या आतमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यात किती यशस्वी होते की आमरण उपोषण नंतरच पंधरा वर्ष तहानलेल्यांना पाणी देतील का, असा प्रश्न यावेळी निर्माण होतोय. गाव माझा न्यूज करिता सुमित पाटील, बोईसर, पालघर.